नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. 91.6 KDM दागिने, 22 आणि 24 कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. Proprietor Jaisingh Apparao Sardar. Mobile number 9890259774. एक वेळ अवश्य भेट द्या.
महायुतीच्या उमेदवारासाठी अभिजीत पाटील यांची प्रचार यंत्रणा सज्ज. दोन्ही मतदारसंघातील समर्थकांची मनधरणी करण्याचे जोरदार काम झाले सुरू. गावोगावी विठ्ठलचे संचालक मंडळासह घोंगडी बैठका सुरू. पहा सविस्तर वृत्त. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्ह्याचे नेते विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांनी सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघातून आपल्या सभासद आणि समर्थक यांचा पाठिंबा महायुतीचे आमदार राम सातपुते आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना जाहीर केलेला आहे. केवळ पाठिंबा देऊन न थांबता थेट प्रचार करण्यासाठी गावोगावी घोंगडी बैठकाचे आयोजन सुरू केलेले आहे. पंढरपूर तालुक्यातील श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना आणि त्यावर अवलंबून असणारा मोठा वर्ग आहे. ज्यांच्या ताब्यात हा साखर कारखाना असतो, त्यांच्या पाठीशी विठ्ठल परिवाराचे ताकद असते. हा आजवरचा राजकीय इतिहास आहे. त्यामुळे चेअरमन अभिजीत पाटील यांनी हजारो कुटुंबांचे जीवन अवलंबून आहे. या साखर कारखान्याची विस्कटलेली घडी बसवण्याचे काम chairman abhijit patil यांनी केलेले आहे. तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची नियोजित सभा येत्या 5 मे रोजी दुपारी 12 वाजता विठ्ठल सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावर त्यांच्या उपस्थितीत सर्व सभासद आणि समर्थक कार्यकर्त्यांची मोठी सभा आयोजित करण्यात आली आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावर त्यांच्या उपस्थितीत सर्व सभासद आणि समर्थक कार्यकर्त्यांची मोठी जाहीर सभा आयोजित करण्यात आलेली आहे व याच दिवशी प्रचाराची सांगता पूर्ण होत असून स्वतः फडणवीस येणार असल्याने या सभेला फार मोठे महत्त्व येणार आहे. त्यामुळे शेवटची आणि विजयी सभा ठरणार असल्याचे chairman abhijit patil यांनी सांगितले. त्यामुळे मी जिथं आहे तिथे प्रामाणिकच असणार असे abhijit patil यांनी यावेळी सांगितले. त्याबरोबर महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ chairman abhijit patil यांनी सध्या घोंगडी बैठका सुरू केलेल्या आहेत. या घोंगडी बैठका विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे chairman abhijit patil यांनी खेडबाळवणी, शेळवे, बंडीशेगाव, उपरी व इतर बऱ्याच गावात घोंगडी बैठका सुरू आहेत.